प्रतिज्ञा बांधण, गावदेवी मुंडाणी, पांडापूर, मसोबा शहापूर, आमटेन, ओडांगी, मुरुड, बलवली, खार आंबोली, चरी आणि धेरण. आपण कोणी आपला प्रतिनिधी असेल व्यासपीठाकडे चला. हो हो, सामना होतोय चुरशीचा, नाद कबड्डीचा आपल्याला पाहायला मिळतोय.
खरोखरच या ठिकाणी पाहताना सर्व संघ पाहताना एक आनंद मिळतोय, तो म्हणजे चाळीस वर्षाच्या वरील ही स्पर्धा नाही आहे असंच वाटतंय. सर्व खेळाडूंच्या जर शरीरयष्टी पाहिली तर खरोखरच अतिशय वाखणण्याजोगे सुंदर असे संघ या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सर्व संघ पूर्ण तयारीने तयारीनिशी या ठिकाणी उतरलेले आहेत. कुठला संघ ह्या झळाळत्या चषकावरती आपलं नाव कोरतोय ते मात्र पाहायचं आहे. सुंदर असे या ठिकाणी चषक पाहायला मिळत आहेत. भव्य अशा भव्य आणि दिव्य अशा ट्रॉफ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या अरुण क्रीडा मंडळाची ही जी झळाळती ट्रॉफी आहे हिच्यावरती कोण नाव, कुठला संघ नाव कोरतोय ते मात्र आपल्याला काही वेळातच समजेल. पाहूया.
सन्माननीय संजयजी मोकर साहेब यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. मी विनंती करतोय आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे.
संजय मोकर, खरोखरच धन्यवाद आहेत आपल्याला. आपण ह्या मंडळाला सुचवलं एक चाळीस वर्षाची कबड्डी स्पर्धा घ्या, सर्व आपल्या जुन्या मित्रांना बोलवूया. आपल्या संकल्पनेतून ही स्पर्धा साकारतोय. आपण अनेक मैदानं गाजवलेली आहेत आणि विशेषतः रायगड जिल्ह्याचे धुरंधर खेळाडू ह्या यादीमध्ये अग्रगण्य आपलं नाव आहे, आम्हाला माहिती आहे. आणि आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. आपलं मंडळाच्या वतीनं, संघटन समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. माझे मित्र या ठिकाणी रुपेश डाकी, त्यांच्याकडे आम्ही नतमस्तक होतो. जरी मोठे असलो तरी त्यांच्या पुढे नतमस्तक होतोय, कारण आपल्या वाणीला, आपल्या शब्दांना जी धार आहे किंवा आपल्या आपल्यावरती जे प्रेक्षक खुश आहेत ते पाहून आम्हाला आनंद होतोय की अशा प्रकारचे आम आम्ही अनेक समालोचक घडवलेले आहेत. त्यांच्या आमच्या हाताखाली ते जरी शिकले नसले तरी सुद्धा ह्या विभागातले एक उभरते असे समालोचक आहेत. विशेषतः त्यांचे शब्द जे आहेत ते प्रेक्षकांना आवडत आहेत. ते कुठल्या पद्धतीने कॉमेंट्री सांगतायत, कशा पद्धतीने बोलतायत, त्याच्यापेक्षा त्यांचे शब्द आवडत आहेत हे मात्र फार महत्त्वाचं आहे. आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत खेळाडू कसा असतो तसं ह्या कबड्डीवरती कमांड ठेवण्याचं काम हे समालोचकाचं असतं. ह्या ठिकाणी मी त्याला नम्रपणे सांगितलंय की रुपेश, गेली सात आठ वर्ष मी कबड्डीला थोडासा दूर आहे. माझ्या तोंडातनं शब्द उमटत नाहीत, निघत नाहीत, तर सातत्य असावं लागतं. कबड्डीकडे थोडंसं आम्ही कैलास थोडंसं दूर गेलो, आपण वेळ मिळत नाही, तरी सुद्धा काही बोलता बोलता अनावधानानं इकडे तिकडे शब्द गेला कुठे तर कृपया माफी असावी, समजून घ्या. आणि ही कबड्डी रंगतदार करण्यासाठी ह्या ठिकाणी एक नंबरचा कॉमेंटेटर आपल्या रायगड जिल्ह्याचा आहे, तो रुपेश डाकी. विप्रो विप्रो यांना मी धन्यवाद देईन, कारण आपण रायगड जिल्ह्याची खरी कबड्डी घराघरात पोहोचवता आणि विप्रोच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून हजारो लाखो लोक कबड्डी पाहत आहेत, तर त्याचं खरं आणि खरं श्रेय असेल ते आमच्या मित्राला विप्रो यांना. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. तर गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. खरोखर आमचे मार्गदर्शक साहेब सन्माननीय विश्वनाथजी पाटील साहेब, खरोखर त्यांचा रेकॉर्ड तुम्हाला नंतर वाचून दाखवणार आहे, काय त्यांच्या त्यांनी इतिहास रचलाय हे तुम्हाला नक्की सांगेल. तर बघूया मैदानावर सामना चालू आहे. ग्राउंड नंबर दोन वर ओम साई कोलबे विरुद्ध गावदेवी सुडकोली, तर ग्राउंड नंबर एक वर श्रीराम कमलपाडा विरुद्ध श्री गणेश कोपर. संजयजी मोकल साहेबांचे बंधू सन्माननीय मोरेश्वरजी मोकल साहेब यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे.
खऱ्या अर्थानं नवतरुण कारावीला खरी संजीवनी दिली होती ती मोरेश्वर मोकल. त्यांचे जुने खेळाडू गजानन मोकल जे असतील, ह्या जुन्या खेळाडूंचा खेळ आपण मी डोळ डोळ्याने पाहिलेला आहे, अनेक वेळा त्यांच्या कबड्डी स्पर्धेला समालोचन केलेलं आहे. तर मोरेश्वर मोकल हे सुद्धा कुमार गटाचे आणि प्रौढ गटाचे एक दिग्गज खेळाडू होते. मोरेश्वर मोकल एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, अनेक संघांना त्यांनी योगदान दिलेलं आहे, ते मालक झालेले आहेत अनेक संघांचे. मोरेश्वर मोकल आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात, आपल्याला विनंती आहे कृपया व्यासपीठाकडे या. आणि या ठिकाणी विनंती करतोय मी शांतारामजी यांना की या ठिकाणी P S I Shri Vikas Patil आपल्या वडखळ पोलीस ठाणे या ठिकाणी जे ट्रॅफिकचे इन्चार्ज आहेत, ट्रॅफिक ड्युटीसाठी इन्चार्ज आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. हे सन्मान केला जातोय. विकास पाटील एक कुस्तीपटू आणि कबड्डीपटू, उत्कृष्ट कुस्तीपटू म्हणून त्यांना रायगड पोलीस दलामध्ये स्थान दिलं होतं. असे विकास पाटील यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यांचं गाव आहे पिंपलपाडा. वसंत भगत, कैलासवासी वसंत भगत कबड्डीपटू आणि एक उत्कृष्ट कुस्तीपटू, जिल्ह्यातील नाम नामवंत कुस्तीपटू, त्यांचे हे चेले आहेत. त्यांची आठवण गुरुची या ठिकाणी नक्कीच येतोय. वसंत भगत ह्या ठिकाणी नक्कीच आले असते, जर ते ह्या ठिकाणी असते तर स्वर्गीय वसंत पाटील यांचे चेले आहेत, तर त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. शांतारामजी यांच्या शुभ मायेची शाल, श्रीफळ, मांगल्याचं प्रतीक श्रीफळ, सुगंधी पुष्प आणि स्मृतिचिन्ह या स्पर्धेची आठवण म्हणून स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. तर या कबड्डीचे अनेक महर्षी गजानन मोकल, शरद कदम, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे अजीव सदस्य आहेत. त्यांच्या समवेत हिरामण रमेश म्हात्रे असे जुने जाणते सर्व कबड्डीतले मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद. या शरदजी, बऱ्याच दिवसांनी तुम्ही कबड्डीकडे दिसताय, थोडीशी विश्रांती घेतली, पुन्हा पुन्हा एकदा पुन्हा एकदा बळ घेतलेला आहात असा दिसतोय आणि पुन्हा कबड्डीकडे तुम्ही वळताय. खरोखरच धन्यवाद आहेत आमचे गुरुवर्य गजाननजी मोकल, त्याचप्रमाणे रमेश म्हात्रे, हे सर्व रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची धुरंधर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक
आपण सन्मानाकडे वळतोय. सन्माननीय नवज्योतजी तांडे येथे उपस्थित आहेत, ग्रुप ग्रामपंचायत कासू सदस्य. मी विनंती करतोय चंद्रकांतजी बोरकर आपल्या शुभास्ते आपण सन्मानित करणार आहात नवज्योतजी तांडे. कोणीही बॅरिकेड्सवर भार देऊ नका. आपल्या आयुष्याचा भार आपल्या खांद्यावर द्यायचा असतो, आपल्या पायावर द्यायचा असतो, बॅरिकेड्सवर नाही. मित्रांनो, विनंती आहे आयोजकांची. तर लाजवाब ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करतोय. श्रीराम कमलपाडा विरुद्ध झुंज पहाल तर आपल्याला पाहायला मिळेल आठ नऊ नऊ आठ नाम मात्र एक गुणांची आघाडी श्रीराम कमलपाडा संघाकडे. आणि चढाईसाठी निघाले अष्टपैलू खेळी करणारा अर्थातच संदेश ठाकूर हा वादल मैदानात भिरकतोय. तर सन्मान होतोय नवज्योतजी तांडेल यांच्याकडून या स्पर्धेला हजार रुपयाची देणगी गेले मंडळ सदस्य ऋणी आहे. पुढील सन्मान सन्माननीय कैलासजी पाटील. मी विनंती करतोय मोतीराम बोरकर साहेबांना आपण सन्मानित करणार आहात कैलासजी पाटील साहेबांना.
हॅलो.
विश्वनाथ गुरुजी.
सागर गायकर, सुडकोली गावाचा कोहिनूर हिरा, खरोखर आज आजारपणाला, खरोखर मृत्यूच्या तांडवाला सामोरं जाऊन पुन्हा एकदा कमबॅक करणारा सागर गायकर हा सुडकोली संघाचा कोहिनूर हिरा आहे. खरोखर आज.